आता ही कामं सध्या गावी चालू आहेत. शे ही बघा कुणालच्या बाबाने इतकी काढली आणि पाठीमागे आवाज घ्या.
मस्त गोड आहेत खायला.
तयार झाल्यानंतर लाल लाल भडक मस्त जीवाची मजा चालली बघा. <laughs> त्यांना विचारून ठेव कुठल्या रस्त्याने जायचं. वाघ्या शेरू, ओ वाघ्या शेरू, चला
कुठलं बिगारणी पाय जाऊन सगळं तोडून एकदा कोयतं घेऊन ये ना, हे सगळं मारून टाकलं.
चला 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 चला. कधी?
मला कधी पण झटका लागली लागली.
हम्म चला. आता वाघ्या शेरू आम्हाला बघा रस्ता दाखवतायत, एक पुढे आहे एक मागे. चला रे पोरांनो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी आम्ही रानात आलेले आहोत. कुणालच्या म्हटलं चला जाऊया रानामध्ये, काय मिळतंय का बघूया. काय पण आहे, शेण आहे, लाकडं आहे, कैऱ्या, अजून काय करवंद, चारा बोरं. चारा बोराचे झाडं ना आमच्या इथे पण आहेत, पण मला वाटतं वरती डोंगराकडे आहेत ना, आहे इथे जवळ. हां बघूया, जर का चारा बोराचे झाडं दिसले ना तुम्हाला दाखवीन मी. एका वर्षी आम्ही आणली होती जमा करून, पण म्हणजे फळ ना खायला खूप छान लागतं. आतली जी बी असते ना, चारोळी, चारोळी चारा बोरा म्हणजे चारोळी बघा आपण घालतो ना कुठल्या पण गोड पदार्थामध्ये, तर च त्याला चारा बोरा बोलतात त्या झाडाला आमच्या इथे. तर मिळालं तर तुम्हाला दाखवीन. असं ती बी असते, ती बी फोडून त्याच्या आतनं तो गर निघतो, त्याची तयार होते चारोळी, असं आहे ते. आणि हे बघा शेण किती पडलं इथे, बापरे भरपूर शेण आहे इथे खाली पडलेलं. चला दाखवूया तुम्हाला पण, दाखवते आमच्याकडचं रान खालच्या साईडचं. आता हे उन्हाळा आहे म्हणून जरा सगळं सुकलेलं आहे ना, जरा पावसाळ्यामध्ये खूप छान असतं. आम्ही रानभाजी घ्यायला वगैरे ना, कुरडू वगैरे घ्यायला आम्ही बघा ह्या साईडलाच येतो. आता हे सगळं वणवाला जळलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. हां हे बघा, हे सगळं जळलेलं आहे ना, इथे कुरडूची भाजी आपण आहे ना जमा करायला यायचो. असं कुठे गेले दोघं जण? वाघ्या शेरू पण आलेत आपल्यासोबत. हे बघा त्यांची तर काय मजाच चालली आहे बघा. तो बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसे धावतायत ते बघा. हां त्यांचा रोजचा रस्ता आहे ना तो. हे बघ किती शेण पडलंय, बाप रे. हे बघ, येत्या वेळी घेऊया आपण. हम्म हां सुका असेल चालेल ना, झाडांना आपल्याला होईल ना, कामाला येईल. भरपूर आहे ह्या साईडला. तर इथे शेती वगैरे असते केलेली.
गेले, धावले गेले पुढं ते. सरळ आहे ना रस्ता चालायचा, तर सरळ रस्त्याने जायचं आपल्याला. हे बघा शेतीची तयारी. आता इथे शे भात शेती होते ना, तर ते बघा ते भारे तुम्हाला दिसतात, ते सगळे जमा करून आता ते आणून ठेवतात आणि मग पसरवून मग ते भाजावण करतात ना, भाजावण, त्याच्यासाठी ते सगळं जमा करून ठेवलेलं आहे. चला,
बघ बघ आग बघ कशी आहे बघ.
दव सुटलंय ना, हे बघा गवत आहे ना, पण दव सुटलेलं आहे.
आग आग असा आपला पुरा हा पट्टा असा झाला, असा असा वरून गेला बघ. इकडे ना आग लागली बघ.
हां हां हां, हे सगळं खुल्लं राहिलं ना. हां, हे बघा ह्या साईडनी असं आग पसरत पसरत बघा तशी वरच्या त्या साईडला गेली होती. आणि हे जे गवत आहे ना, गवतामध्ये ओलावा आहे बघा. म्हणजे आता मला वाटतं काल पाऊस पडला म्हणून काय थोडासा पाऊस नाही पडला काल सकाळ, मग
नाही नाही नाही, पाऊस पडला म्हणून नाही, सकाळचं ओलावा असतो तो जाऊ
दव दव हां, अच्छा हां.
आपण.
हम्म, हम्म, हम्म. शेतासाठी बघा लागतं ना पालापाचोळा, हे सगळं बघा हे जमा करून आणून हे असं बांधून ठेवलेलं आहे. आता हे नंतरला इथे पसरवणार आणि मग ते शेत की नाही भाजून घेणार. आता ही कामं सध्या गावी चालू आहेत शेतीची ना. चला आपण आता ह्या वाटेने जाऊया. एक मला वाटतं पाच मिनटं जातील अजून ना चालायला. वर डोंगरात नाही जायचंय ना, डोंगरात जायचंय. अच्छा हां, म्हणजे सरळ वाट आहे. मला असं मी त्यांना बोलले की डोंगरात नका घेऊ, सरळ वाटेने घ्या, उगाच मग चालायला पण आपल्याला त्रास पडतो ना, त्याच्यामुळे. हे आपले दोघं शिकारी बघा, रान कोंबडी होती इथे, तिच्या मागे अगदी धावत धावत गेले दोघं जण. हा, ती बिचारी ओरडत ओरडत गेली. आमच्या इथे रान कोंबड्या की नाही भरपूर आहेत, म्हणजे आपल्या आड्यामध्ये पण रान कोंबड्या भरपूर येतात.
इथे रान कोंबड्याला बिचारा नाही बोलू शकत आपण.
नाही नाही, पण त्या हुशार असतात ना, जरा पण चावू लागली ना अगदी उडून जातात, इतक्या त्या रान कोंबड्या चालाक असतात.
एवढ्या आहेत ना, एवढ्यात ना की कोणाला पण असं वाटतं मारून जर खाल्लं ना तर चालते. खूप साऱ्या आहेत, म्हणजे एवढा काही हिसाब नाही.
खूप खूप रान कोंबड्या आहेत. हां, चला तुम्हाला आता चाराबरोबर झाड बघा दिसलंय, तुम्हाला मी दाखवते. थांबा पहिला कच्चं दाखवते. तर ही बघा ही कच्ची म्हणजे चारोळी आहे, चारोळी.
हम्म
हे बघा हे असं हिरवं फळ असतं कच्चं, आणि पिकल्यानंतर मला तर अजून पण तयार नाही झाले ते.
हम्म
हे बघा कच्चं आहे अजून, कुठलं वरच्या साईडला ना
हम्म ते तिकडे बाबा हो, हे काल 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 हे बघ.
हे वाला ना, अजून एकदम काळे होतात ती फळं.
खा गो, मस्त गोड गोड लागतं खायला.
नाही अजून हे पिकलं नाही आहे बघा हे असे. आणि
बघ
हां हे बघा हिरवी आहे ती. आणि ही बी आहे ना सुकवायची, आणि ह्या बीच्या आतमध्ये चारोळी असते.
चार पिकायला लागले.
तुम्हाला मी हे फळ आहे ना खाऊन दाखवते, चवीला अप्रतिम असं हे फळ असतं.
काढ, मी काढतो, मला खायचं, मला खायचं.
आंबट गोड, म्हणजे जास्त आंबट नाही. आता हे थोडंसं जरा कच्चं आहे ना म्हणून थोडंसं हलकं हलकं आंबट लागतं, म्हणजे मस्त असं गोड हे फळ लागतं. आम्ही जेव्हा नवीन नवीन गावी आलो ना त्यावेळेस आम्ही यायचो खायला. आता पूर्ण झाड बघा भरलं आहे, तुम्हाला दाखवते मी परत.
मस्त गोड आहेत खायला,
ही बघा कुणालच्या बाबाने इतकी काढली आणि आहेत काय काय तयार झाले, आम्ही काढून घेतो.
खूप मस्त आहेत, गोड आहेत खायला.
हम्म.
हम्म.
चवीला अप्रतिम मस्त लागतं हे फळ. हे बघा, काढूया आपण ना. हे बघा, ही बघा, ही थोडीशी चारा बोराने काढून घेतली, अजून ना कच्चे आहेत, म्हणजे इतकं हाताला लागले ना ते थोडंसं जमा करून घेतलं. ह्यात चारोळी कशी असते ते तुम्हाला मी घरी जाऊन दाखवीन. आता आम्ही चाललोय पुढच्या साईडला आणि डॅ आपण डॅमजवळ आलो. डॅम म्हणजे धरण, धरण आहे ना आमच्या इकडचं, पाणीची जागा आहे जिथे वाघ्या शेरू रोज खेळायला येतात. आता पण ते दोघंजणं भिजलेले आहेत आणि अगदी उधळत आहेत दोघंजणं. हां, तुम्हाला मी दाखवते नंतरला. तुम्ही जर का न जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती पडेल की बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हे सगळं मी शेअर केलेलं आहे. <laughs> तर आता तुम्हाला मी डॅम दाखवते. तर हे बघा, हे ना, हे बघा, हे दोघंजण कसे धावत आहेत ते. तर हे पाणी सगळं जिथे आम्ही कपडे वगैरे धुवायला यायचो जेव्हा गावी आलो ना त्यावेळेस पाण्याची अडचण असायची आणि मग कपडे धुवायला आम्ही इकडे यायचो, आंघोळ्या करायला पण इथेच यायचो, धडपडत धडपडत सगळं करायचो ना. <laughs> चला, हा
काठी बॉल रे काजीला
हे असं जरा रानात फिरलं ना की आपल्याला भरपूर असं रानामेवा मिळतो, पण वेळ काढून आपल्याला की नाही यावं लागतं तरच, म्हणजे जोपर्यंत घराच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत काही नाही मिळत असं आहे ते.
कुठे गेले ते बघ, कुठे गेले गेले कुठे बघ ते बघ त्या साईडला.
पोचलं तिकडे ना, पलीकडे गेले बघा दोघं जण पहिलेवाडीत. त्या साईडला पहिलेवाडी म्हणून गाव आहे ना, त्या साईडला आहे ना, त्या पलीकडे आहे ना पहिलेवाडी म्हणून गाव. हां
इकडून जायला लय लांब आहे.
अच्छा, हां. चालत चालत आता आम्ही भरपूर असं लांब आलेलो आहोत. असं छान वाटतं ना मग सकाळी सकाळी फिरायला असं. हम्म. मग कुणाला जेवण म्हटलं की सकाळचं चला, संध्याकाळचं नको, कारण संध्याकाळचं म्हटलं काळं उचला का परत मग घरी जाईपर्यंत भीती वाटते. म्हणजे सकाळचं वातावरण पण छान असतं आणि आपल्याला थकवा लागत नाही, मुळात काही थकवा लागत नाही त्याच्यामुळे.
वाघ्या शेरूची जाम मजा चाललेली आहे. आता मी ना जरा बसले इथे, कारण चालून चालून आणि थकाल झाला आणि घाम बघा कसा सुटलाय तो. तर ह्या साईडला ना आमचं जास्त असं काही येणं होत नाही, कारण थोडंसं लांब आहे ना त्याच्यामुळे. पण आज वेळात वेळ काढून ना आलो. कुणाला म्हटलं चला जाऊया आपण. पूर्वी आम्ही इथे राहायचो ना, जुन्या घरात राहायचो ना, त्यावेळेस ह्या साईडला आमच्या फेऱ्या व्हायच्या, कारण तिकडनं हे ना जरा जवळ आहे आणि हे थोडंसं आपल्या इकडे कसं थोडंसं जरा लांब पडतं त्याच्यामुळे. पण आता म्हटलं रानामेवा आपल्याला हवा आहे, तर म्हटलं घराच्या बाहेर पडायला पाहिजे आणि त्याच्यामुळे मग आम्ही आज ना आलेलो. काल संध्याकाळी येणार होतो, पण संध्याकाळी कसं उशीर झाला का परत अंधार होतो ना आणि मग भीती वाटते थोडीशी. नेमकी पाण्याची बाटली बघा आणायला विसरलेली आहे. असं म्हणजे भरपूर चाललं का तहान पण लागते. <laughs> नेक्स्ट टाईम अगदी आठवणीने ना म्हणजे पाण्याची बाटली आणायलाच पाहिजे, कारण आता हे रानात फिरायचं म्हटलं ना की आपण एकदा चालायला लागलो ना की आपल्याला भान राहत नाही, मग इकडे जाऊ का तिकडे जाऊ का, आणि कसा वेळ निघून जातो ना काही माहीत पडत नाही. आणि चालताना कसं काही ना काही खायला वगैरे मिळतं. आत्ता हा जो सीझन आहे एप्रिल मे महिन्याचा, करवंद, कैऱ्या, आता ही जी चारं बोरं बघा मिळालेली आहेत, म्हणजे काही ना काही काही ना काही आपल्या तोंडात जात असते आणि मग त्यावेळेस मग पाण्याची आठवण किती येते. तर आता मी इथे बसले होते, जरा थकल्यासारखं जरा वाटलं. कुणाच्या बा तिकडे समोर आहेत ना रान, तर तिकडे जरा बघतायत ते, म्हणजे तुम्ही बघा तोपर्यंत मी म्हटलं इथे जरा आराम करते. आणि पाठीमागे आवाज घ्या, रातकिड्यांचा आवाज, म्हणजे रातकिडे बघा आत्तापासून सुरुवात झालेली आहे. अजून काही दिवसांनी म्हणजे जसा जसा पाऊस जवळ येईल ना तसं तसं ह्या रातकिड्यांचा आवाज आहे ना अजून जास्त होत जाईल, मग असं सगळं असतं मग. पण छान वाटते बघा, सकाळी सकाळी आले ना फिरायला, खूप असं मस्त वाटतं, मस्त प्रसन्न वाटतं असं. हे असं निसर्गाची साथ असेल ना तर आपल्या जोडीला कोणी नसेल ना तर काही असं वाटत नाही, मस्त वाटतं ते. तर इथे कसं झाड आहे, कोकमाचं झाड आहे बघा, पण
अरे झाडच झाड आहेत भरपूर आहेत रतांबीची. एक दोन एक दोन एक दोन एक दोन धरले.
पण कच्ची आहेत ती सगळी. तर एक चार पाच कोकमं घेतो आम्ही. कोकमाची बघा कढी बनते ना, मस्त बनते.
सर्व झाडं धरले.
हाताला लागेल का एक मिनटं.
हाताला लागेल.
तर हे बघा, हे कोकम आपण ज्याची सोलकढी वगैरे बनवतो ना आपण, ते कच्चे आहेत आता, हिरवे आहेत.
रतांबे
हां, ते एक चार पाच आहे ना फक्त काढून घेतो आम्ही. ह्याची कढी खूप छान बनते. घे ना काढून, काढ ना. झाडाचा बुंदा कुठं आहे?
झाडं भरपूर आहेत इथे, एक नाही आहे इथे.
पानं बघा कशी असतात त्याची.
हे बघ, ही सर्व रतांबीच आहे, सगळे धरलेले आहेत.
ह्याची पानं पण आहे ना मस्त आंबट असतात ना पानं खायला, कोवळी कोवळी पानं इतकी मस्त लागतात ना.
कवळी कवळी पानं खायला गोड लागतं,
देते बघ, कोवळं पानं तिथं आहे, तुम्हाला दाखवते मी.
आंबट कवळं पण आंबट गोड लागतं खायला.
हे बघा, आपली पण आहेत रतांब्याची झाडं, पण अजून लहान आहेत ती. तुम्हाला मी खाऊन पण दाखवते. मस्त असं कोकम कसं लागतं आंबट आंबट, तसंच हे पान असतं, खूप छान लागतं. कोवळं खायचं, कोवळं मस्त लागतं. आणि तुरट जास्त, हे मोठी पानं तुरट असतात ना.
हम्म.
भरपूर आहेत पण अजून कच्चे आहेत. आणि हे बघा, हे कच्चे कोकम बघा, रंग बघा असा हिरवा मस्त, आणि तयार झाल्यानंतर लाल लाल भडक मस्त असा होतो तो कोकम माहिती आहे. तर एक चार पाच काढून घेऊया आपण. छान दिसतं ना रंग हिरवागार पण छान वाटतं बघ.
हम्म. तो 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 तो
बापरे, चिखलामध्ये लोळतात दोघं जण. हे बघा दोघं जण. हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा यांचा कसा खेळ. तेव्हा ते रोज भिजून येतात ते वाघ्या बघ वाघू. तर आपण मग खाली जाऊया ना त्यावर.
त्याची मजा बघ, त्याची मजा बघ, त्याची मजा बघ ना.
वाघ्याची आंघोळ झाली.
तो बघ ना कसा पोहतोय तो बघ.
हा
दुसरा पण बसला तो बघ.
बघा ना किती सुंदर दिसतोय बघा. हा
तो पोहतोय बघ.
स्विमिंग चालू आहे दोघांचं, वाघ्या शेरूचं बघा.
मासे पकडतोय, मासे पोहतोय बघ, तो पोहतोय बघ, तो बघ.
मासे पकडतायत. हा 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 शिकार करतात, शिकार करतात. हा तरी आम्ही म्हणतो हा भिजून कुठे येतो रोज, कुठल्या पाण्यात जाऊन बसतो, तर हे असं सगळं असतं काय? तोंडाने मग काहीतरी पकडतोय.
नुसतं ते मासे विषय असतात ना,
हा हे तुम्हाला घरी नाही यायचं काय रे? आणि मग असं धावायचं आणि मग चिक्कल परत घरी येईपर्यंत बाप रे पूर्ण पूर्ण भिजले बघा.
माती माती लागते त्यांच्या अंगाला,
आता घरी जाईपर्यंत सगळा चिक्कल लागेल. हो बस झाली, नाव नाव बस झाली.
माती मातीत बसतात ते परत. ते आता परत उडी मारते बघ, तेव्हा तेव्हा तेव्हा.
हा ना आता गरमी पण होते ना, गरमी पण होते ना.
हा
<laughs> चला बस झालं, किती करणार वाघ्या आंघोळ?
वाघ्याला लोळायचं असतं नुसतं, म्हणून तर तो बाबा असा हा हा अंदाज हा बघ.
हा आता किती वेळ झाला दोघ जण पाण्यामध्ये भिजतायत. हा आले बाहेर, आले आले बाहेर.
आता असं मातीत बसणार, चिखल होणार तो.
<laughs>
ह्याची मजा असतो, ह्याची मजा झोपडू पाण्यात
नको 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 नको, राहू दे,
पोहतात, नदीच्या नदी पोहतात ते, त्यांना काय नाही होत.
नको जाऊला.
ते अख्खीची अख्खी नदी, अख्खीची अख्खी नदी पोहतात.
ते स्वतः उडी मारली का काय नाही. किती बघा आनंद घेतात, किती आनंद घेतात बघा.
म्हणून तर तिथे परत पाण्यात झालं, परत पाण्यात झालं तो तो बघ, तो बघेल त्याला पाण्यात बघतो बघ, त्याला पाणीला आवडतो म्हणून तर तो भिजलेला असतो हमेशा.
येईल. हा आपल्या वाघ्याला पाणी खूप हवं. बाप रे बाप रे.
आणि घरी आंघोळ करतो वेळी नाटकं करतो ना,
जीवाची घरी नाटकं असत, जीवाची मजा चालली बघा. चला घरी जाऊया, चला आता भरपूर फिरलो.
ते मग आता हे मातीत बसतात ना, ती माती परत घरी येऊन चिखल करतात.
हा चला वाघू, चला बेटा, चला बेटा. कसला धाव आंघोळ करतो वाघ्या बा, बाप रे. <laughs> किती बघू आणि किती नाही असं सगळं झालेलं आहे.
काय वाघ्या शेरूनी मजा केली असेल, बाप रे, काय आंघोळ करवते आणि काय काय.
चला चला.
आणि आता पूर्ण परत माती माती झालेले आहेत, कारण ते ओले होतात आणि येऊन परत मातीमध्ये बसतात. वाघ्यांच्या जीवाची मजा केली नाही पाण्यामध्ये. चला बेटा घरी. आणि आता आम्ही घरी जायला निघालोय. आपल्याला काही जास्त अजून काही मिळालं नाही, कारण अजून सगळं कच्चं आहे <laughs> त्याच्यामुळे थोडं थोडंसं घेतलेलं आहे. आणि आता जाताना वाटेनी शेण वगैरे आहे ना ते जमा करून घेऊन जाणार असं. तर इकडनं मी आता खाली उतरते. पण असं खूप मला असं बरं वाटलं, चालली ना भरपूर. हे बघ निगडीचं झाड, हे पण निगडीचंच आहे ना?
हा निगडी त्या रस्त्याने वरून
हां,
तुमच्या रस्त्याने सर पण आहे गेली.
हे निगडीचं आपण कुठे कुठे शोधायचं ना, माहिती ना? हम्म, काय सुगंध बघा. हे निगडीचं झाड आहे आणि ह्याचा पाला आपल्याला जेव्हा दुखापत होते ना, सूज येते, काही लागतं ना, तर ह्या पाल्याच्या रसाचा वापर करतात. आणि सुगंध इतका भारी असतो ना ह्या पानांचा, खूप मस्त. कसला तरी विक्स, विक्सपेक्षा वेगळा ना, खूप सुंदर वास येतो.
विक्स निगडीचं नाही, ते वेगळं. ते
नाही नाही, ते ह्याचा सुगंध छान होता झाडाचा. हे बघा, हे असं असतं सगळं.
तुरकड वेगळी आणि ते वेगळं. ते विक्स सारखं येतं ना, ते वेगळं.
हम्म. आणि आता ते ना त्याला मोहर पण आलेलं आहे, म्हणजे फुलारले. कुठे गेला मोहर? आता बघितला होता मी, मला वाटलं वरच्या साईडला वाटतं. हां, हे बघा इथे आहे हा पाला. आम्ही पाला नाही, आम्ही काय करतो रोपं. हे बघा बारीक बारीक दिसते मोहर आलेला. हे आम्ही आपल्या आड्याला लावायचे होते ना, कुठे कुठे आम्ही शोधून शोधून आम्ही आणलेल्या फांद्या. आणि ही फांदी ना लावलेली जगते.
बारीक बारीक ते कोकम आहे,
हे काय आहे?
कोकम आहे बाबू. कुणाला म्हटलं जरा खाऊन बाबा, हे चारा बोरा खा.
ते रतांब. खा आणि खा आणि सांगा चौकशी आहे.
चारोळी आंबट गोड आहे ना, पिकलेलं घे, एकदम काळा झालेलं घे.
काला सफेद फुल मस्त फळ आहे.
जास्त आंबट नाही आहे, पण जास्त आंबट आहे करंजारखं नाही ना.
टाक बी टाकू नको, बी टाकू नको, बी टाक.
बी ठेव,
एक नंबर आहे फळ ते.
बी दाखव. ह्या बीच्या आतमध्ये चारोळी असते. आता या बिया आम्ही फेकणार नाही, त्या सुकवणार.
हिरव्या अशा अशा ब्लॅक हिरव्यावाल्या नको, अशा घे मस्त.
हां, काळेवाले खाकू ना. आणि हे बघा, म्हणजे एवढंच आणलं, जास्त काय आणलं नाही. ही चारा बोरं, थोडीशी कोकमं.
कोण पण कोणाच्या पण हाताला लागलं की खाईल कोणी.
हां, आता हे काही दिवसांनी तयार होईल असं. आणि शेण बघा तिकडे दोन तीन पिशव्या शेणाच्या पडल्यात ती, आणि तिकडे कॉर्नरला अजून एक आहे, असं जमा करून आणलं. आणि काय दोघं जण कुणाला आंघोळ करू होते विचार बाबाला.
ते दोघं आणले ना, ते दोघं आणले
बाप रे, तू व्हिडिओ काढलाय मी, तू बघ काय दोघांनी. हा बघ, हा बघ वाळूमध्ये, हा बघ पुरा आंघोळ वाघ्यांची, काय विचारू नको.
उड्या मारतो पाण्यामध्ये कुणाल स्विमिंग करतो ना, धाप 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 वरून उड्या मारतो.
काय वाघ्याने जीवाची मजा केली असेल बाप रे. शेरू पण होता पण वाघ्या सगळ्यात जास्त बोल. मग पुरा भिजला दोन तीन वेळा जाऊन डुबुक डुबुक करून. मी थोडंसं काढलंय क्लिप, तुला दाखवते नंतरला.
चल चल तिकडे, चल तिकडे.
पाणी पी बेटा, जा पाणी पी जा. हां चला, तर सगळ्यात आधी ना पाणी पिते, कारण खूप घामाघूम झालो, थकाल नाही झालं, थकलो नाही आम्ही, पण जरा घामाघूम झालेलं तसं जरा पाणी प्यायला की जसं बरं वाटेल मग.
त्याला आवडलं. बस झाला, बस झाला.
आणि आता ही जी कढी बनवायची ना कोकमाची, म्हणजे कच्ची कोकमं जी आणलेली आहेत त्याची कढी मी करणार आहे. आता आज करणार की उद्या करणार ते काय मला माहीत नाही आहे, पण बनवीन. रेसिपी नक्की तुमच्याशी शेअर करेन. ह्या कच्च्या कोकमाची कढी अप्रतिम लागते, मस्त लागते.
चावून कुठे खातो, चावून
आता लॉंग व्हिडिओमध्ये शेअर करेन का शॉर्ट व्हिडिओमध्ये ते काय माहीत नाही, पण करीन, तुम्ही फक्त बघा. आणि काय चारा बोरा खातोय वाघ्या?
तोडून पण खाल्ला बघ, तोडून पण खाल्ला घर बघ.
हां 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 पण खूप छान वाटलं आम्हाला असं रानामध्ये फिरून आलो ना आम्ही, असं खूप बरं वाटलं. <laughs> रिलॅक्स झालो, रिलॅक्स असं. आणि अशा अधूनमधून ना फेऱ्या असतात आमच्या, म्हणजे जेव्हा पण आम्हाला असं वाटतं लाकडं आणायला, शेण वगैरे आणायला, तर आमच्या फेऱ्या होतात. आता रोज रोज म्हटलं तुमच्याशी तेच तेच म्हटलं कसं शेअर करायचं, त्याच्यामुळे अधेमध्ये असं असं वेगळं काही आणलं ना आम्ही का तुम्हाला नक्कीच दाखवू. अजून पण काही तयार नाही झालेलं आहे, म्हणजे आत्ता आता बघा तुम्ही कोकमं बघितलं त्यात चारं बोरं, परत करवंद वगैरे आत्ताशी हळूहळू ते लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं अजून महिना जाईल ना, पंधरा दिवस ते महिना अजून जाईल पिकायला.
हा, एप्रिलमध्ये आता पिकाला सुरुवात होईल. एप्रिलला पंधरवडा गेला ना की आता पिकाला सुरुवात होईल सगळे.
हां, आणि आंबे पण अजून काय पिकले नाही, अजून कच्चेच आहेत आंबे पण, त्याच्यामुळे आता इतक्यात काय खायला मिळणार नाही आहे. अजून थोडा दिवस आपल्याला वाट किती बघावी लागेल, असं सगळं आहे. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.